shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 10 जानेवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी. या पुत्रदा एकादशीला वैकुंठ एकादशी असं देखील म्हटलं जातं. वर्षातून 2 वेळा पुत्रदा एकादशी येतात, एक म्हणजे पौष महिन्यात आणि दुसरी म्हणजे श्रावण महिन्यात. या पुत्रदा एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी तुम्ही चांगल्या मनाने व्रत आणि विष्णुदेवाची उपासना पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद हे तुमच्यावरती कायम राहतात. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने तुमच्यावर विष्णुदेवांची कृपादृष्टी राहते, तसेच मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. तसेच या व्रतामुळे आपल्या जीवनातील सर्व पाप नष्ट होतात आणि मन हे नेहमी शांत राहतं. तसेच आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे हे कमी होतात आणि सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. अशा या पुत्रदा एकादशीचा प्रारंभ 9 जानेवारीला दुपारी 12:22 होणार आहेत आणि समाप्ती 10 जानेवारीला सकाळी 10:19 होणार आहेत. उदय तिथीनुसार आपल्याला या पुत्रदा एकादशीचं व्रत 10 जानेवारीला म्हणजेच उद्या शुक्रवारी करायचे आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी ही येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. एकादशी तिथी ही जगाचा पालन पोषण करणाऱ्या भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते आणि म्हणून प्रत्येक एकादशीला काही प्रभावी आणि विशेष असे उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. महिन्यातील कोणत्याही एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मिठाचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील सर्व दोष अडचणी नष्ट होतील. तर हा मिठाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही वर्षभरातील कोणत्याही एकादशीला करू शकता.
वर्षभरात 24 एकादशी येतात आणि महिन्यातून 2 एकादशी येतात. तर तुम्ही कोणत्याही एकादशीला हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही प्रत्येक एकादशीला हा उपाय करू शकता. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही प्रत्येक महिन्यातील एकादशीला हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील अनेक संकट अडचणी दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल, तसेच तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, तुमच्या पतीचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल किंवा नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन मिळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना या पूर्ण होत नसेल तर हा एक उपाय तुम्ही एकादशीला करून पहा. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडचणी अडथळे दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. आपण दर एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करत असतो. उद्या पुत्रदा एकादशी आहे तर आपल्याला उद्या विष्णूंच्या रूपात असणारे बाळकृष्ण यांची पूजा करायची आहे. यांच्या मूर्तीवरती पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेलं पाणी जे असणार आहे तर ते सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. हे तीर्थ तुम्ही मुलांना अवश्य द्या, यामुळे मुलांची भरभरून प्रगती होत असते. यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा सायंकाळच्या वेळेमध्ये हा उपाय तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. जर सकाळी हा उपाय तुम्ही करणार असेल तर 9:30च्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर सायंकाळी करणार असेल तर सायंकाळीसुद्धा तुम्हाला 6 वाजल्यापासून ते 9:30च्या अगोदर हा उपाय करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही अत्यंत महत्त्वाची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि म्हणून आपण या वेळेतच हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहेत.
यानंतर काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप जर नसेल तर मग तुम्ही म्हशीचं तूप घातलं तरीही चालेल. त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाका. शुद्ध गाईचं तूप असेल तर हळद टाकण्याची गरज नाही. जर तुमच्याकडे कोणतंच तूप नसेल तर तुम्ही तेल घालू शकतात. यानंतर काय करायचं, एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दिव्याची वात जी असणार आहे तर ती देवांकडे करायची आहे. यानंतर दिव्याला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, फुले, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत. यानंतर काय करायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये तुम्हाला मूठभर खडे मीठ घ्यायचं आहे. तुमच्या मुठीमध्ये जेवढं खडे मीठ बसेल तेवढे तुम्हाला मूठ भरून खडे मीठ घ्यायचं आहे. आपल्या हाताची मूठ ही घट्ट बंद करायची आहे, देवघरासमोर बसायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला 5 वेळा जप करायचा आहे. तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असेल, घरामध्ये वाद विवाद होत असेल, पैसा टिकत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, कोणत्याच कामात यश मिळत नसेल, ज्या काही तुमच्या अडचणी आहेत तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत, त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर काय करायचं, तसंच तुम्हाला उठायचं आहे आणि ते मीठ जे आहे तर ते तुमच्या बाथरूममध्ये किंवा सिंकमध्ये टाकायचं आहे आणि वरून तुम्हाला पाणी ओतून द्यायचं आहे. फक्त या मिठाचं पाणी जे आहे तर ते घरातून बाहेर जाईल अशा पद्धतीने तुम्हाला हे मीठ टाकायचं आहे. यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आणि पुन्हा देवघरामध्ये येऊन बसायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, आपल्याला विष्णू सहस्रनाम जे आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर मोबाईलवर तुम्ही लावून द्या आणि तुम्हाला ते श्रवण करायचं आहे आणि मनातल्या मनात तुम्हाला एक भाव ठेवायचा आहे की मी हा उपाय केल्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत, घरातील अनेक दोष जे आहेत तर ते दूर झालेले आहेत, कुटुंबाची प्रगती झालेली आहे, माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत, असा मनामध्ये भाव ठेवायचा आहे आणि या विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला श्रवण करायचं आहे. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही लावल्यानंतर रात्रभर तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, दिव्याखालचे तांदूळ असणार आहे तर ते पक्ष्यांना टाकायचे आहेत. दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर असा हा एक उपाय तुम्हाला महिन्यातील कोणत्याही एकादशीला करायचा आहे आणि शक्य असेल तर तुम्ही 5 एकादशी, 11 एकादशी किंवा महिन्यातील प्रत्येक एकादशीला तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहेत. बऱ्याच जणांनी हा उपाय केला देखील आहे आणि याचा त्यांना अनुभवसुद्धा आलेला आहे. मीठ हे नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं.
मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीकसुद्धा म्हटलं जातं आणि म्हणून एकादशीला हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. फक्त सूतक असेल तर हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.